हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
हे बघा, हे बघा, हे बटन प्रेस केलं ना, थांब. हे बटन प्रेस केलं तर हे बघा, लाईट जळते याच्यात.
हां, माहीत आहे सगळ्यांना जाता. तर फायनली सकाळी सकाळी पहिल्यांदा देवपूजा केली आणि हे देवामोहरं ठेवलं कानातलं आणि आता मी घालते. इंतजार खतम. चला तर बघूयात कसं दिसतंय. तर हे 2 in 1 आहे. म्हणजे मला ना हे असं लोंबकळं ते एवढं आवडत नाही, त्याच्यामुळे मग हे आपण काढून असं फक्त नॉर्मल पण हे पण घालू शकतो. तर मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे दोन्ही साईडनी घालून की कसं दिसतंय. माझा फेस खूपच असा छोटा आहे ना, त्याच्यामुळे कानातलं घेताना इतकं बघावं लागतं, जसं काही म्हणजे पूर्ण बघून बघून मगच घ्यावं लागतं असं. घालायचा पण प्रॉब्लेम आहे यांचा तर.
हे बघा, बिजली बादल फटाका, बिजली बादल फटाका.
पोराला तर असलंच काहीतरी करायचं असतं खूप.
बघा, बिजली फटाफटा बिजली.
तर फायनली अखंड प्रयत्नानंतर मी हे घातलं. मला घालताच येत नाहीत कानातले, दोन दोन माणसं लागतात तिथे पण. म्हणजे मी इतकं सगळे वेगवेगळे बघितले ना की मला स्वतःच्या हाताने घालता येतील असे, पण नाही, मला घालता येत नाही. ते स्क्रोवाले फक्त आपल्याला फिरून फिरून घालता येतं, पण असे थोडे लटकवणारे असले ना ते व्यवस्थित मला येत नाही. माझे हे कानाचं ना खूपच लहान आहे, म्हणजे इतकं चौकशी करून करून बघून थोडी एक मोठी डिझाईन होती, रुद्राच्या पप्पाला आवडली होती, पण ते खूप असं मग मला मोठं वाटत होतं, एकदम मोठं, डेली यूजसाठी नव्हतं छान वाटत. तर हे वाला कसं वाटतं मला नक्की सांगा कमेंट करून. <laughs> तर चला, आज आहे सेकंड शिफ्ट आणि रुद्राची शाळा आहे आज. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी 2 दिवस सुट्टी होती त्याला, आज दोघांनाही, परत उद्या दोघांनाही सुट्टी आहे सॅटर्डेची. तर चला आता मी लागते माझ्या कामाला. हे पण गळ्यातलं ना खूप सुंदर दिसतंय, खूप सुंदर. मी आता याला काढणार नाही, मला पहिल्यांदा वाटत होती कसं दिसेल वगैरे, पण मस्त दिसतंय हे ना. तर आज आमचा दिवस ना खूपच धावपळीचा गेला. सेकंड शिफ्ट आहे, माझेच व्हिडिओ बघतायत, ह्यांना प्रचंड आवडतात माझे व्हिडिओ बघायला. तर नुसतं हाय बाय. <laughs> कसं वाटलं आज, कशी धावपळ झाली? तर यांची आज लय धावपळ झाली, अजिबात बसायला नाही मिळालं. पहिल्यांदा एक पार्सल मला अर्जंट द्यायचं होतं, त्यांचा बड्डे होता, त्यांच्या मुलीचा कॉम्बो होता पार्टीवेअरचा. मग त्यांना सांगितलं फास्ट कुरिअरमध्ये पाठवा, मग ते घेऊन गेले एकच पार्सल देऊन रिटर्न आले. आले तोपर्यंत रिक्षा आला रुद्राचा. आणि आज काय माहिती लयच लवकर दादा आले होते. मग त्यांना म्हटलं तुम्ही जावा, हे सोडते. परत हे रुद्राला सोडून आले आणि आले आणि कसे पहिल्यांदा तयार झाले, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण नव्हता तयार झाला. तर आता चाललेत, निघालेत. येणार कधी रात्रीच्या?
3 वाजता तर येणार. आता दुपारच्या किती, 12:45ला चाललेत, रात्री 1ला येतात. 1ला ना, 1 1:30 असं. तर आमचा ऑरो पण आलेला आहे. ह्याची डिलिव्हरी आम्हाला 1 तारखेला होणार होता फिल्टरची. काय झालं?
भाई, माझ्याबद्दल जे कमेंट करताय ना, थोडं चांगल्या करा, असं काही नाही.
तर ह्यांना ह्यांना लय वाईट वाटते आता कमेंट वाचून, आहे ना?
हा ना?
तर सगळ्यात जास्त हे माझे व्हिडिओ बघतात, बघायचे आता.
नको.
हे बघ, आणि माझेच बघतात आणि माझ्या नादाने माझ्या बाकी म्हणजे बाकीच्यांचे ब्लॉग बघतात. त्यांना पहिले ब्लॉगचा नाद नव्हता, आहे का नाही तुम्हाला? नुसते पिक्चर बघणे, पहिले किती मूवीज बघायचे माहिती 3-3 तासाचे.
ते जरा माझ्याबद्दल कमेंट सांग त्यांना.
हां, आणि ह्यांना जरा जास्त खवळू नका, ते बोलतायत मला लय ओरडतायत सगळेजण कमेंटच्या थ्रू. तर निघाले, चला बाय करू. आमचा हा नवीन ऑरो आलेला आहे फिल्टर आणि आम्हाला ह्याची डिलिव्हरी ना 1 ऑक्टोबरला होणार होती. मग म्हटलं चला दसऱ्याला अनबॉक्स करूया, पण नाही झाला, आज झाला 3 तारखेला डिलिव्हर. आणि ठीक आहे, पण चालतंय. आता उद्या नाही परवा इन्स्टॉलेशनसाठी येणार आहेत 5 तारखेला. हे घेण्याचं रिझन म्हणजे आम्ही टाळलं होतं, नाही म्हटलं ठीक आहे इथं आहे, ते कसं जॉईंट करा, परत ते शिफ्टिंग करा, परत घर सोडताना परत काढा, वैताग येतो. आणि बाहेरचंही चांगलं असतं पाणी, म्हणजे ते मोठा फिल्टर असतो ना चांगलं असतं. पण ह्यावेळेस माहीत नाही पाणी कसलं देत होते ते, मला इतकी सर्दी म्हणजे सर्दीच जात नव्हती बिलकुल, म्हणजे अजून पण मला सर्दी आहे. माझ्या सर्दीमुळं, रुद्राच्या सर्दीमुळेच आम्हाला हा फिल्टर घ्यावा लागला. आणि केस गळतीमुळं, कारण हे बघा केस अशी मी मागं पहिले अशी उलटी बांधायची, आता मी अशा आडवा भांग पाडते, कारण एवढा टकला झाला आहे ना की विचारू नका. असं जस्ट हात जर टाकला ना असा तरी अशी केस निघून येतात हातात. आणि मी तर किती काय काय केसांसाठी करते, हे लाव ते लाव, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आज उद्यापासून आम्ही आंघोळीलाही फिल्टरचंच पाणी वापरणार. त्याच्यात म्हणून आम्ही 10 लिटरचा घेतला आहे, कारण की जास्त पाणी पटकन 10 लिटर इतकं पाणी आंघोळीसाठी निघावं म्हणून मोठा घेतला. थोडा महाग गेला पण ठीक आहे, चालतंय. आणि कसं एखादी गोष्ट एकदा घेतली की परत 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 ती द्या, परत महागडी घ्या, चांगल्या म्हणजे चांगल्या क्वालिटीची. म्हणून आत्ताच मी तिला थोडी क्वालिटी बघून घेतली. तिचा नळ वगैरे पण खूप छान आहे. तर आता मी अनबॉक्स नाही करत, त्या डिलिव्हरीवाल्यांनी अनबॉक्स करून दिलं होतं त्यांनी दाखवून समोर. तर आता ज्यावेळेस इन्स्टॉलेशन होईल ना तेव्हाच मी तुम्हाला दाखवेन. आता पॅक करून ठेवलं आहे कारण मला काम खूप आहे, सगळे पार्सल वगैरे पॅक करायचे बाकी आहेत. दसऱ्याचा दिवस काल नुसता असंच गेला, काही काम नाही धंदा नाही. चला आता मी माझ्या कामाला लागते. तर काल जो तुम्ही शॉपिंग हॉल व्हिडिओ बघितला ना, तर त्या दिवशीचाच हा पण ब्लॉग आहे. शॉपिंगचा व्हिडिओ मी दुपारी हे दोघंजण नसताना शक्यतो शूट करते, जेणेकरून शांततेत व्हावा म्हणून. कारण की असे व्हिडिओ फक्त लोकं प्रोडक्टचा रिव्ह्यू बघण्यासाठी येतात आणि मग काय होतं ना, मध्येच कालवा वगैरे, तर ते नाही बरोबर वाटत. तर बघू शकता, बऱ्याच जणांना वाटतं काय ह्यांना फुकटमध्ये मिळतंय, नुसतं प्रत्येक नवनवीन कपडे घालायला मिळतात. तर मला तर आता कंटाळा म्हणजे वैताग येतो, पण काय करणार, काम आहे, सोडू तर शकत नाही. नुसतं ते अनबॉक्स करणंच नाही, तर त्याच्या घड्या घालून ती वस्तू जशीच्या तशी त्यांची पॅक करून परत ठेवावी लागते, जेणेकरून तिला रिटर्न करता यावं. कारण जरी ते व्हिडिओ बनवण्यासाठी जरी पाठवलेलं असेल तरी ते रिटर्न करायचं, परत त्याचा रिव्ह्यू द्यायचा, हे सगळे प्रोसेस असते, याच्यामध्ये इतका टाईमपास होतो ना. पण काय करणार, चला काम आहे आपलं तर ते करावंच लागतं. मला सगळ्यात जास्त वैताग येतो ना ते म्हणजे हे कागद पडलेले, जे अनबॉक्स केल्यानंतर जे कागद निघतात ना, ते कागद उचलायचे आणि ह्या घड्या घालायच्या, नकोच वाटतं. कारण एक दोन असेल तर आपल्याला घडी घालाय का वाटत नाही, तर एवढ्या साड्यांच्या एवढ्या कपड्यांच्या घड्या कधी घालायच्या. त्याच्यानंतर बाकीची पण ते सगळं ज्वेलरी वगैरे व्यवस्थित भरून ठेवावी लागते. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की रिटर्न करताना जर म्हणजे आलेल्याच कागदामध्ये रिटर्न करावं लागतं का, तर असं काही नाही. तुम्ही फक्त वस्तू जर हातात दिली ना रिटर्न देताना तरी पण चालतं. असं ना काही नाही की तुम्ही ती प्रॉपर व्यवस्थित अशी घडी घालून ज्या कागदातून अनबॉक्स केली त्याच कागदात भरून ठेवली पाहिजे वगैरे, असं काही नसतं. हे बघ ना, तुझं पार्सल आलंय. पहिलं तू बाहेर ये, पहिलं तू बाहेर ये. तुला काय शिकवलंय मी? बाहेर ये पहिला तू, इकडे बस.
मम्मा, आता माझं स्कूल 3 वाजता सुटलंय.
3 वाजता सुटलं का?
हा, सकाळच्या 3 वाजता.
<laughs> तर एक्झाम चालू आहे त्याच्यामुळे लवकर, ह्याची नाही मोठ्या मुलांची. चल शूज काढ. मी तुला काय सांगितलं, शूज काढल्याशिवाय घरात नाही जायचं, तेच शिकवायचं का सारखं सारखं? पार्सलसाठी आलाय, तुझं पार्सल आलंय की?
कोण
जे चटई, एवढी मोठी चटई.
काय ड्रॉइंग वाली?
हा दाखवू, पहिलं चप्पल काढ मग दाखवणार.
आई, मला हे बॅगला ठेवू.
तर आज काय की नाश्ता केला तर चालला असतं. काय केलं आज शाळेत? ड्रॉइंग काढला असेल फक्त, आहे ना? काय केलं मग सांग तर.
मला 4 दिवस सुट्टी आहे.
4 दिवस सुट्टे? काय करायचं घरी राहून आता?
मग 4.
चल की पार्सल तर बघ.
चल. कुठं आहे?
ढूंढ ढूंढ तू ढूंढ इसमें से. अरे इकडे बघ, इथे इथं इथं बघ,
कुठं आहे?
इथं बघ बीचमध्ये.
कुठे बीच?
हे काय?
हो.
हो, कसं खुश झालंय, कसं खुश झालं. एवढी मोठी चटई आता कधी रंगवणार त्या चटईला?
रंगवतो की आता झालं.
लगेच आताच? अरे तू म्हटला की सुट्टी लागल्यानंतर. तिला तिकडे ठेवायचं आहे, त्या साईडला काहीतरी ठेवायचं तिच्यावरती.
हा?
तर इतका लांब लचक रोल आहे ना की ही संपत नाही ह्याला आता कितीतरी दिवस.
तर आजच खणाचाही स्टॉक आलेला होता, तर म्हटलं पटकन अनबॉक्स करूया आणि लावून घेऊया. आता इतकं खणाचा कपडा झाला आहे ना, तर आता तो म्हणजे बरेच दिवस आता चालेल, कारण ह्यावेळेस मी जास्तच क्वांटिटी घेतली. सारखंच मागवावं लागतं आणि त्यांच्याकडे जेव्हा आपण विचारते ना मला कापड पाहिजे, त्यावेळेस सांगतात की नाही संपलं आहे, स्टॉक नाही वगैरे. त्याच्यामुळे आता स्टॉक आला होता त्यांच्याकडे, तर मी जास्तीचाच घेऊन ठेवला, म्हणजे मग सारखा सारखा नाही ऑर्डर करावा लागणार. तर हा बघा भरपूर जास्ती स्टॉक आलेला आहे. याच्यामध्ये कलर पण मी क्वांटिटी भरपूर मागवलेली आहे आणि खरंच हे खूप छान कलर आहेत. रेड तर त्यांच्याकडे नव्हताच, आता आला होता, जेवढा आला होता तेवढा सगळा मीच घेतला, आता मागं काही ठेवलेला नाही, कारण की मला वाटतं 40-40 मीटरच त्यांच्याकडे रेड आणि पिंक आला होता, तर तोही मी घेऊन टाकला लगेचच. आणि याच्यामध्ये पण ना आता बघा लाईट ॲडजस्ट करा, त्याच्यानंतर तिथे कॅमेरा लावा, परत ते शूट करा वगैरे. तर मला एक दोन कमेंट आल्या होत्या की कपडे असे खालीच टाकते फरशीवरती, तर फरशी साफ आहे, आता झाडू पोछा केलेला आहे आणि असं काही खराब वगैरे नाही आहे. कुठे कुठे येऊ माऊ, कुठे यायचंय माऊला? जेवायला का? काय केलं जेवायला मम्मानी? कांदा पण केलाय का? अरे बापरे, ठीक आहे, आले आले, जावा आतमध्ये जावा, मी येते. हा हा येते, जावा. <laughs> अरे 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 अरे. तर ह्या दोघांची इतकी मस्ती असते ना, रुद्र जसा बोलतो तसंच पिहूला बोलायचं असतं, सेम टू सेम कॉपी करायची असते. आणि दोघंजण इतकं मस्त एन्जॉय करतात, म्हणजे खूप खेळतात, पण भांडणंही तितकीच करतात, परत त्यांना दोघांची तितकीच आठवण येते, असं असतं. तर चला मी ना इथं हा माझा एक सोफ्याचा जुना कवर आहे आणि मला टॉयलेटच्या तिथे ना, माझं टॉयलेट खूपच छोटं आहे खूप, आणि त्याला ते उंबरा राहतो ना, तर तसं ते एकदम सपाट आहे, त्याच्यामुळे आपण तर ठीक आहे, पण रुद्र काय करतो ना, पाणी ओततो, त्याचं अर्धं पाणी बाहेर अर्धं टॉयलेटमध्ये असं जातं. म्हणजे सारखंच दिवसातून दोन दोनदा मला ते सारखं भिजलेला कपडा काढावा लागतो. आता इतक्या पायपुसण्या आणायच्या कुठून, त्याच्यामुळे मी असं घरीच ॲडजस्ट करत असते. पहिल्या मी जी पाच सहा बनवल्या होत्या ना, तर त्या मी वापरल्या. मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या त्याच्यामध्ये पाणी शोषून घेत नाही वगैरे, नाही घेत पाणी शोषून, पण चालतंय थोडंफार. म्हटलं आता एवढ्या मेहनतीनं केल्यास तर थोडं वापरूनच टाकून द्यायच्या, त्याच्यामुळे मी त्या वापरल्या आहेत अजूनही.
पण तिकडच्या बाथरूमच्या तिथे एक, इकडच्या बाथरूमच्या इथे, नंतर टॉयलेटच्या तिथे, परत बाहेरच्या साईडला, किचनच्या तिथे, बाहेरच्या साईडला, इतक्या आणायच्या कुठून? तर मग हे मी बनवले. आणि हा सोफ्याचा कवर पण कॉटनचा होता, त्याच्यामुळे पाणी वगैरे शोषून घेईल चांगलं म्हटलं. आणि कपाटात नुसता बसून बसून आहे, काहीतरी वापर पण झाला पाहिजे. तर म्हणूनसाठी माझा इथं हा जुगाड चालू आहे. तर त्याला पहिल्यांदा मी इथं ना मस्त असं शिवून पण घेतलं. तर आता वाजलेत 10:15. मी ठरवलं होतं की नाही 10 वाजता झोपायला जायचं, कारण माझ्या डोळ्यामध्ये थकवा बघू शकता, इतकी बेकार लेवलची झोप आली ना. रुद्रला तरी दुपारचं निकिता झोपवते, म्हणजे पिहूला आणि त्याला दोघांना इथं बेडवरती घेऊन आतमध्ये जाते आणि झोपवते दोघांना, त्याच्यामुळे रुद्राचं टेन्शन नाही. पण मला इतकी प्रचंड झोप आली ना की आज खूपच जास्त मला थकाय झाले, माझे डोळे पण एकदम हे झाले. तर आता मी जाऊ ना गुपचूप झोपणार आहे.
मम्मा, हे दाखव ना, ह्याला उघडून दाखव ना काय आहे ह्याच्यात.
हे असलं काहीतरी कांड करत असतो. दूध पी, दूध पी ठेवलं, घाम कसला आलाय तुला?
नाही.
हां, ये इकडे बघू. बापरे, या पोराला घाम बघा. इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ, इकडे ह्या साईडला बघ ना. हे बघा.
तुझ्या माझ्या
मला घाम बिम तसलं काही येत नाही, मी किती पण गरमीत बसू दे. हे दोघं जण पांघरून काढून झोपतात, तर मी एवढ्या उकाडात पण पांघरून घेऊन झोपते. मला बिलकुल थंडी सहन होत नाही, म्हणून तर मला हा सर्दीचा प्रॉब्लेम आहे. आणि ह्या लोकांना कसला घाम आला, केस ओली जरी जा, फॅन बिन चालू कर तिकडे, आधी दूध पिऊन घे, पण बाहेर जा, बाहेर झोक्यापाशी जा आणि दूध पी पळ, थंडी थंडीत, थंडीमध्ये बाहेर हवेला
का आता कोणी नाही.
जा, दुधाचं घे, मी दूध चॉकलेटचं बनवून ठेवलंय, घे.
कुठे कुठे?
तर मी रुद्राला ना ते अमूल प्रोटीनचीच चॉकलेटचं देते. आणि मी ना सर्वात आधी वजन वाढण्यासाठी GRD powder आहे ना, तर ते डॉक्टरच्या सांगण्यावरूनच 3 डबे प्रोटीनचे प्यायले होते. खूप महाग आहे ते पण, पण त्याचा मला माझ्या बॉडीवरती बिलकुल इफेक्ट झाला नव्हता. पण हे जे मी घेतलं का नाही, हे वाला बघा मशरूम एडी, तर त्याने फरक झाला होता. पण आता माझं परत थोडीशी आजारी पडल्यामुळं ना तब्येत डाऊन झाली. पण आता मी पावडर नाही घेते, म्हणजे तेव्हाच 3 डबे घेतलेले, त्याच्यानंतर मी घेतली नाही. आणि आता मी थोडं खाणं कंटिन्यू ठेवणार आहे. म्हणजे माझा तेव्हा थोडं गाल ना लग्नाच्या वेळेस तुम्ही बघितलं असं एकदम वरवर आले होते, पण आता नाही, आता एकदम परत तसंच झालं आहे. वजन आहे बऱ्यापैकी, पण तब्येत हडकली अशी म्हणतो ना आपण, हडकले, तर तशा प्रकारे झालं आहे. तर चला आता मला जायचं झोपायला. बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या की हे माझं कानातलं किती ग्रॅमचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की हे टोटल जे आहेत ना, तर ते 36 हिरे आहेत डायमंड, आणि ते म्हणजे चांगले आहेत, असे फेक डायमंड वगैरे नाही. जवळजवळ मला वाटते 14,000चे डायमंड आहेत, 14,000चे, हां, आणि 16,000च्या आसपास काहीतरी, 16 की 18 असं काहीतरी. तर तसं काहीतरी हे सोनं आहे. म्हणजे टोटल तुम्हाला समजून जाईल 30 एक हजारपर्यंत हे बसलेलं आहे. एक्झॅक्ट न रक्कम मला रुद्राचे पप्पा बोलले असं नको सांगत जाऊ एक्झॅक्ट, त्याच्यामुळे मी तुम्हाला आसपास असं सांगते. तर 30,000च्या आसपास हे कानातलं मला बसले, छान आहे.
सवय लागेपर्यंत नवीन नवीन असं वाटतं की बाबा काय वगैरे, पण काय नाही, थोड्या दिवसांनी ना छान वाटतं. तसंही छानच आहे म्हणा. बघ किती नाजूक आहे. आणि मी नाजूक आहे ना म्हणूनच घेतलं होतं हे, कारण मग कान ना माझे हे बघ कानाचे होल आहेत ना इतकुशे बारके आहेत लहान मुलींसारखे, त्याच्यामध्ये जाड कानातलं तर घातलं तर बापरे इतकं बेकार खाजवतं आणि दुखतं ना. सगळं दूध पिला का रे? हां, किती राहिलं? असा करतो हा, दूध पित नाही काय ना. मी रोज दूध टाकून देते, मला वैताग आला ते दूध टाकायचा. इतकुसं इतकुसं दूध रोज राहतं. आणि आता आम्ही चहा बंद केला आहे ना, म्हणजे सकाळचं पण आम्ही तिघे दूधच पितो थोडं थोडं आणि नाश्ता करतो. चहा बंद केला आहे कारण चहा ना खूप म्हणजे खराब होते त्याच्यामुळे. तर चला आता माझं काम, आज मी खूप जास्त काम केले कारण 2 दिवस खूप ते जास्त टंगळमंगळ केले. दसऱ्याच्या आदल्या दिवशीचा थोडीशी तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामध्ये काहीच काम केलं नव्हतं. त्यामुळे दिवाळीचे इतके पेंडिंग म्हणजे दिवाळीचे मला खूपच ऑर्डर आहेत, खूपच पैठणी फ्रॉकच्या तर खूप जास्ती ऑर्डर आहे, ज्या की मला 8 तारखेच्या पहिल्या सगळ्या 8 तारखेच्या आधीच डिस्पॅच द्यायचा आहे, जेणेकरून 20ला दिवाळी आहे, त्याच्यामुळे 20पर्यंत म्हणजे कमीत कमी 12 ते 13 दिवसात त्यांना पोहोचेल. ह्या हिशोबावरती ना मला तसं 8 ते 9 दिवसात पार्सल पोहोचतं, पण आपण थोडं आधीच द्यायचं, कारण की परत सणासुदीसाठी लोकं एवढं पैसे देऊन घेतात त्याच्यामुळे. तर हे बघू शकता माझा इकडे पसारा, खूप कटिंग केलं मग तर तिथे इतका पसारा झाला होता, त्या कामवाल्या दीदीने सगळं साफ केलं आणि त्याच्यानंतर मी परत इकडे कटिंगला बसले होते. शिवायला नाही घेतलं, कटिंगलाच बसले परत, कारण मला खूप शिवायचं होतं. आता इकडे कटिंग करायचे होते, तर इकडे मी जरा ते 10-12 फ्रॉक कटिंग केल्या असतील आणि 10-12 दिल्या त्या दीदीला शिवण्यासाठी दिलेल्या आहेत कटिंग केलेलं. तर हे असं आहे. आणि हे जे दिसते ना वरती सगळं, तर तेही मला कटिंग करायचं आहे.
ती कामबाई मावशी बुजवणी कटिंगचे फुलं.
हां. आणि हे वाला आहे ना ते पण मला आता कटिंग करायचं उद्या सकाळी पहिलं, ते पण फुल कटिंग करणार सगळं. आणि म्हणजे मग मी 2 दिवस पूर्ण शिवणार आणि 8 तारखेला सगळे डिस्पॅच करणार आहे. सगळं मी उद्याच कटिंग करणार. कटिंग सगळं सोबत झालं ना मग ते मला शिवायला काही वाटत नाही, पटपट शिवावंसं वाटतं, पण कटिंग करत बसायचं वैताग येतो. आणि एकदा मी बसले की मी मला वाटते दुपारी 12:45ला बसले होते कटिंगला, ते मी 4 वाजेपर्यंत केलं. 4ला ते दिदी आली कामाला, त्यांनी काम आवरलं त्यांचं त्यांचं, आणि मग मला पसारा आवरावा लागतो. मग त्या काय फक्त झाडू पोछा करतात, मग ते पण मग मला माझं बाकीचं हे घड्या बिड्या घालून ठेवाव्या लागतात.
बाय बसला पण नाही गेला.
हां चला आता जायचं झोपायला, तर त्याच्यामुळे मग असं असतं. तर चला आता
मम्मा, आज कूलर चालू कर.
ठीक आहे, तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
Like, subscribe, like, comment, follow सगळं करा.
सगळं करा. तर चला भेटूया उद्याच्या छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आता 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 उद्या पण छान ब्लॉग येईल तेव्हा पण सगळ्याला लाईक सबस्क्राईब सगळं करणार.
Bye bye. हो, बाय कर.
बाय. छान उद्या जेव्हा तुम्ही लाईक सबस्क्राईब सगळं करणार तेव्हा उद्या उद्या हाय ना खूप छान ब्लॉग येईल. हाय ना मम्मा?
हाय हाय हाय, चल बाय.
बाय.